hingoli मध्ये उद्या उद्धव ठाकरेंच्या तीन janasanvad सभा होणार आहेत. दरम्यान बबनराव थोरात यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी, पाहूया.
लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली आणि उद्यामध्ये जे आहेत उद्धव बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची hingoli जिल्ह्यामध्ये तीन सभा आहेत. तर या सभेमध्ये नेमका अद्यापर्यंत महाविकास आघाडीमधून कोणताही उमेदवार घोषित झाला नाही, तर या सभेमध्ये हे घोषित होईल का याकरता संपूर्ण राज्याचे लक्ष लागलं आहे.
आपण देशामध्ये बघितलं असाल की या देशाचं संविधानच धोक्यात आलेलं आहे. या देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे होते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या हुकुमशाहीच्या वाटचालीकडे प्रखरपणे जर कोण उभं असेल तर ते महाराष्ट्रातून आदरणीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे हे लढा देत आहेत. ह्या हुकुमशहाला तशाच तसं उत्तर देऊन लोकजागृती करतायत आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांनी janasanvad दौऱ्याच्या माध्यमातून लोकांशी हितगुज साधून शेतकऱ्यांचे प्रश्न असोत, कष्टकऱ्यांचे प्रश्न असोत, वंचितांचे प्रश्न असोत, यावरती जनजागृती करण्याचं मोठं कार्य हाती घेतलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून hingoli लोकसभा क्षेत्रामध्ये ह्या janasanvad दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे. सकाळी दहा वाजता वसमत येथे वसमत विधानसभा मतदारसंघाचा janasanvad मेळावा होईल. दुपारी दोन वाजता hingoli विधानसभा क्षेत्राचा सेनगाव येथे janasanvad मेळावा होईल आणि सायंकाळी कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचा janasanvad मेळावा पाच वाजता कळमनुरीच्या मैदानावरती होणार आहे. ज्या पद्धतीनं ह्या देशाचं राजकारण कलुषित झालेलं आहे, ज्या पद्धतीनं या देशाचं सुडाचं राजकारण चालू आहे, त्याला सडेतोड उत्तर हे उद्धवसाहेब ठाकरे देत आहेत आणि येथील जनता सुज्ञ आहे. निश्चितपणे उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी, विचाराचं आदानप्रदान करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी मोठ्या संख्येनं जनता या संवाद मेळाव्यास हजेरी लावणार आहे.
संतोष भिसे, pudhari news, hingoli.